नमस्कार, Cook With Sonaliमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आमरसासोबत तोंडी लावण्यासाठी कांद्याची चटणी करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी भरपूर सारा कांदा चिरून घेतलेला आहे आणि धुवून घेतलेला आहे. धुवून घेण्याचं कारण असं की त्याला ते काळं असं असतं काही काही कांद्याला ना, तर मग ते पोटात जायला नको म्हणून मी धुवून घेतला आणि मी रेग्युलरही धुवूनच घेते. आता इथे कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे, जिरं मोहरी घातली आणि थोडीशी चिमूटभर हळद घातली आणि आता जो कांदा चिरलेला आहे तो पण घालून घेते आणि परतून घेते. आता कांदा परतायला जरा जास्त वेळ लागतो, कारण की जो जास्त क्वांटिटीमध्ये, त्याच्यामुळे कांदा परतायला इथे वेळ लागतो या प्रोसेसला. पण ही चटणी खूप छान लागते, खूप टेस्टी लागते आणि आमरसासोबत तोंडी लावण्यासाठी ते एकदम भन्नाट लागते. नक्की तुम्ही करा आणि तुम्ही करतही असाल पण काही जणांना माहीत नसेल तर माझी रेसिपी पाहून नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागते. आता कांदा आपल्याला एकदम त्याचा कलर बदलेपर्यंत आणि साईज कमी होईपर्यंत परतायचा आहे. पण कांदा परतायला आपण इथे आधी मीठ टाकून घेऊ, कारण की मीठ टाकल्याने काय होतं, कांद्याची क्वांटिटी पण कमी होते आणि लवकर परतला जातो तो आणि नरम पडतो लगेच. आता इथं कांदा मस्तपैकी परतलेला आहे, आपला कलर पण बदललेला आहे आणि साईज पण कमी झालेली आहे. आता इथं आपण जे आपले कोरडे मसाले आहे ते घालून घेऊ. आता तुम्हाला हवे ते मसाले घाला, पण मी ते फक्त लाल तिखट आणि चिमूटभर कांदा लसूण मसाला घालणार आहे. आता मी ते 1.5 चमचा लाल तिखट घालतीये आणि एकदम अर्ध्या चमच्याला कमी असा कांदा लसूण मसाला घालते. आता इथे ना तिखट जरा जास्त लागतं याला, कारण की काय होतं, कांदा जो असतो ना, आपण कोणत्या पण भाजीत कांदा जर वापरला ना तर ती भाजी गोडसर अशी गुळमट होते बघा. तर त्यामुळे ही चटणी पण जरा गोडसर अशी लागते, तर मग तिखट जरा जास्त प्रमाणात लागतं या चटणीला. पण तुम्ही जसं ज्या प्रमाणात खात असाल त्या प्रमाणात तुम्ही कमी जास्त करू शकता तिखट. आता वरतून शेंगदाण्याचा कूट घालायचा, जरा जाडसरच घालायचा आहे आणि परत परतून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित कांद्याची चटणी. हे बघा असं. आता शेंगदाण्याचा कूट पण घालून मी परतून घेतला आणि 1-2 मिनिटासाठी आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. आणि आता कोथिंबीर धुवून मी वरतून अशी हातानेच तोडून टाकते बाबा, कधी कधी चाकूचाही वापर करत नाही. आता कोथिंबीर पण घातलेली आहे आणि कोथिंबीर टाकून परतून घ्यायचं आणि तयार आहे आपली कांद्याची चटणी खाण्यासाठी. नक्की ट्राय करा आणि आवडल्यास मला कमेंट्स करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.